पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत म्हणजे विनाशाला मत, अशी टीका उद्धव ठाकरेंनी रत्नागिरीच्या सभेत केली आहे. बारसू, नाणार आणि जैतापूर सारखे प्रकल्प करण्याचा सरकारचा डाव आहे. इंडिया आघाडी सत्तेत आल्यानंतर कोकणात विनाशकारी प्रकल्प होऊ देणार नाही, असं ठाकरे म्हणाले. कोकणात नारायण राणे यांनी एकतरी लघु आणि सूक्ष्म प्रकल्प आणला का, असा सवाल त्यांनी केलाय. मुंबई गोवा हायवे कधी पूर्ण होणार, असाही सवाल त्यांनी केलाय. घटना बदलण्यासाठी 400 पार हवे आहेत का, असा उद्धव ठाकरेंनी मोदींना प्रश्न केलाय. एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी अशी मोदींची स्थिती झाल्याचं ठाकरे म्हणाले.
भाजपच्या अंधभक्तांना मला विचारायचंय की तुम्ही प्रचार कोणाचा करताय? विनाशाचा प्रचार करताय का? शिवसेनेला मत का द्यायचं नाही आणि गद्दाराला मत का द्यायचं? आम्ही विकासाच्या गोष्टी करतो, तुम्ही विनाशाच्या गोष्टी करता आहात. जसं ते म्हणतात की यांना मत म्हणजे त्यांना, मोदींना मत, तसं मी सांगतोय की त्यांना मत म्हणजे विनाशाला मत. मग एका बाजूला विनाश आहे आणि दुसऱ्या बाजूला विघ्नहर्ता विनायक आहे. तुम्हाला काय निवडायचं तुम्ही निवडा. एका गोष्टीबद्दल मला समाधान आहे की कोरोना काळामध्ये संपूर्ण देशात नंबर 1चा मुख्यमंत्री म्हणून माझं नाव आलं होतं. पण अत्यंत नम्रपणाने सांगतो, हे कर्तृत्व माझं नव्हतं, हे कर्तृत्व तुमची साथ आणि सोबत नसती तर महाराष्ट्र वाचू शकला नसता. म्हणजे फडणवीस जे सांगतायत की बाकी विकास कामं तर सोडून द्या, पण मोदीजींनी लस दिली नसती. अरे लस म्हणजे काय, लसूण आहे हा की बादच्या पाचच्या बागेमध्ये पिकवला आणि दिला लसूण, तो सुद्धा 400 पार गेला होता. त्याला लाज वाटली, यांनी नारा दिला होती, आला खाली. लसूण सुद्धा 400च्या वर गेला होता, पण मोदी म्हणाले 400 पार. लसूणाला लाज वाटली, तो काहीतरी आपल्यापेक्षा जास्त मोठा थापडे आहे, खाली आलेला बरं.